कर्मवीर पतसंस्थेने सभासदांची पत निर्माण केली, परमपूज्य अदृश्यकाळ सिद्धेश्वर स्वामीजी यांचं वक्तव्य. ज्या ठिकाणी सामान्य माणसाला अडचणीच्या वेळी कोणीही मदत करीत नाही, त्या ठिकाणी पतसंस्थांनी मात्र सभासदांना मोठा आर्थिक आधार दिला. वेळ काळ न बघता पतसंस्था सामान्य सभासदांच्या अडचणीला उभा राहिली आहे. त्यामध्ये कर्मवीर पतसंस्था सांगली यांनी देखील सभासदांच्या आर्थिक उन्नतीमध्ये मोठं योगदान दिलंय व सभासदांचे आर्थिक हित साध्य केलंय, अशी भावना परमपूज्य अदृश्यकाळ सिद्धेश्वर स्वामीजींनी व्यक्त केली. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली यांच्या नागाव तालुका हातकणंगले येथील शाखेचे प्रशस्त वास्तू स्थलांतर परमपूज्य अदृश्यकाळ सिद्धेश्वर स्वामीजी मठ संस्था कनेरी मठ यांच्या अमृत हस्ते संपन्न झालं. कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न झालं. स्वागत आणि प्रास्ताविक कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन मान्य रावसाहेब पाटील यांनी केलं. संस्थेच्या सर्वांच्या उन्नतीसाठी राबवित असलेल्या सर्व सेवांची माहिती त्यांनी दिली. त्यांच्या हस्ते स्वामींजींचे वस्त्र प्रदान करण्यात आलं, त्यांचं स्वागत करण्यात आलं. संस्था 64 शाखांमधून सभासदांना विनम्र सेवा पुरवतीये. 68,000 सभासदांच्या माध्यमातून संस्थेच्या ठेवी 1245 कोटी असून 953 कोटीचं कर्ज वितरण केलं गेलं, अशी माहिती चेअरमन रावसाहेब पाटील यांनी दिली. या कार्यक्रमात संस्थेचे संचालक advocate SP Magdum, doctor Ramesh Dabu, doctor SB Patil, तज्ज्ञ संचालक doctor Narendra Khade, Lalasa Thote, Vasantrao Navale, doctor Chetan Patil, Shri AK Chougule, संचालिका भारतीय चोपडे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदुम यांच्यासह सभासद, सेवक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सगळ्यांचे आभार संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक सकळे यांनी मानले. सूत्रसंचालन संजय सासने यांनी केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
श्रेष्ठ न म्हणता, मागासलेले आणि आगासलेले असं न म्हणता, सर्वांच्या हितासाठी बनवले गेलेले नीती नियमांचा चौकट म्हणजे धर्म असतो आणि त्या धर्माच्या मार्गावर चालणं ही एक साधना आहे. दुसरं, याच धर्मानेच अर्थाची प्राप्ती. आजीविका पोट दिलेले देवानी, पोट भरण्यासाठी पैशाची गरज असते. पैसा परमेश्वर नाही आहे, पैसा जीवनाचा साध्य नाही आहे. म्हणजे पैसा मिळाले म्हणजे सर्वच मिळतात असा नाही आहे, पण पैसा ही एक माध्यम आहे. अनेको गोष्टी साध्य करण्याकरता पैसा ही एक माध्यम आहे आणि पैसा हे अनिवार्य आहे.
अर्थ हे अनिवार्य आहे. अर्थ त्याला म्हणतात जे नेहमी चालत राहते, चलन म्हणतात त्याला मराठीत. चलन म्हणजे जे चालत राहते. सपाटात जर पडून राहिले तर ते अर्थ राहत नाही. ते चालत राहायला पाहिजे. एक हातून त्या हातात, त्या हातून त्या हातात, त्या हातून त्या हातात, असं चालत राहत. मी एक काडीपेटी घेतली, माझे पैसे दुकानात गेले, दुकानदार दुसरं वस्तू आणला, ती वस्तू तिकडे गेली आणि तो माणूस कोण वस्तू बनवणाऱ्याला दिला, बनवणारा ते पैसे घेतला, जे कच्चा वस्तू तयार केलाय त्याला दिला. कच्चा वस्तूवाला जो आहे शेतकरी, त्या शेतकऱ्याने त्याचे पैसे कोणाला खतवाल्यांना दिला, कोणाला औषधवाल्यांना दिला, कोणाला बीजवाल्यांना दिला. मग बीजवाला तो बीज विकणाऱ्याला, आणि बीजवाला आपलं बीज तयार करण्याकरता ज्या ज्या लागतात पुन्हा त्यांना दिला. म्हणजे हे गेलेले पैसे असं परत येत असतं, फिरत असतं, असा फिरते म्हणून ह्याला चलन म्हणतात, अर्थ म्हणतात त्याला, धन म्हणतात त्याला. धन आमच्या देशात 8 प्रकारचे मानले गेले पूर्वीच्या काळात. पशु ही एक धन होते आमच्याकडे, पशुधन म्हणतात त्याला. सुवर्ण, हिरे, मोती, जड जवाहिरे जे होती यांना सुद्धा आपण धन म्हणत होतो. तिसरं, जे काय आमच्या घरात कच्चा माल आहे, धान्य, भाजी, फळं, हे सुद्धा धनातच मोडले जातात. एवढंच नाही, विद्या सुद्धा आमची धन आहे, ज्याला पैशात रूपांतर करता येतं. माझ्या डोक्यात विद्या होती, त्या विद्येचा वापर करून मी शेती करायला शिकलो, त्या शेतीतनं नारळ बनवायला शिकलो, नारळ विकून मी पैसे मिळवला, ऊस विकून मी पैसे मिळवला. का? ऊस पिकवायचं विद्या होती माझ्याकडे, म्हणून विद्या सुद्धा एक धन आहे, त्याला कशातही रूपांतर करता येतं. असे एकूण 7-8 प्रकारचे धन आमच्या भारतीय संस्कृतीत मानले गेलेले आहे. आणि जमीन सुद्धा भूधन म्हणतो आपण, जमीन सुद्धा धन आहे, मापलं जातं. या धनाने जीवन चालतो आणि ते आवश्यक आहे. आणि आज तरी धनाची आवश्यकता इतकं आहे, तुम्हाला सांगतो, काही नसलं तर चालेल, पण अर्थ नसेल तर चालत नाही. आमच्याकडे परम आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीची एक व्याख्या लिहिली होती एकेकाळी कॉन्स्टिट्यूशन लिहिताना, democracy is the government of the money by of the people by the people and for the people. लोकशाही म्हणजे जनतेची, जनतेसाठी, जनतेकडून चालवलं जाणारा सरकार. पण आज ती बाजूला गेली की काय असं वाटते. Democracy is the government of the money by the money and for the money. लोकशाही म्हणजे आज पैशाचा, पैशासाठी आणि पैशाकडूनच चालवलं जाणारा व्यवस्था आहे, जाणारी व्यवस्था आहे. अशी पैशाला महत्त्व प्राप्त झाले. आणि आजच झाले असं नाही, आमच्या चाणक्य सुद्धा म्हणत होते, सर्वे गुणाः कांचनमाश्रयंती. ज्याच्याकडे पैसे आहे ना त्याच्याकडे तो किती नालायक असला तरी काय महादानी कर्ण म्हणतात त्याला, धर्मराजा म्हणतात त्याला. पैसे आहे ना, धंदा सगळे ते खराबच आहे त्याची, पण आज त्याची पैसे असले की त्याला पाया पडतात, देव बनवतात. पैसे असले काय विद्वान हो, काय भाषण केले, ते काही नाही बोलला तो, पण ते पैसा बोलते ना. म्हणजे एवढं महत्व इसवी सनच्या आधी सुद्धा सांगितले, पैशाला महत्व आहे. म्हणून पैशाला आपण तुच्छ समजून चालत नाही, चालत नाही. पण की श्रीमंतांना फार श्रेष्ठ समजतो, त्याच्याकडे दारिद्र्य आहे, गरीब आहे, त्याला कनिष्ठ समजतो असा नाही. आपल्याला ज्ञात आहे की नाही मला माहित नाहीये. भगवान महावीर चाललेले होते, वाटेत एक जण भिक्षू उभा होता, तो देवाला शिव्या घालत होता. काय देवाला दया नाहीये, या जगात न्याय नाहीये गरिबांना. या देवाने लोक नालायकपणा करतात राहू दे हो, पण देवाने पण करायचं का म्हटलं. हा लोकांना एवढा फिरायला एवढी बैलगाडी दिली, टांगा दिली, घोडे दिली, मला साधा एक जोड चप्पल सुद्धा दिला नाही हो देवानी. आणि म्हणाला लोकांच्या घरात एवढी कपडे, मला एक लंगोटी नुसता. लोकांच्या घरात एवढी भांडी, मला भीक मागायला हे फुटकं भांडी घेऊन फिरावं लागतं. गरिबांना इथे का लोकांची केवढी नातेवाईक, आम्हा गरिबांना कोण विचारायला कोण नाही हो. हे देवाच्या राज्यात न्याय आहे का? दारिद्र्याला किंमत नाही इथे. असं तसं हे दारिद्र्य निर्माण करणाऱ्या देवाचा धिक्कार असो, असा तो देवाला शिव्या घालत होता. भगवान महावीरजी तिथे आले आणि म्हणाले, अरे काय बोलतोयस काय तो? हो, धिक्कार असू द्या म्हणाला देवाचा, दारिद्र्य दिले. अरे येड्या, त्या दारिद्र्यासाठी मी सगळी देऊन आलोय, अर्पण करून आलोय, दिल्यावर मला हे दारिद्र्य भेटले. मी मागतोय ना, तू एकटाच कुठे आहे? मी दिवसात एकदा भिक्षा मागूनच जेवतो ना. पण हे दारिद्र्य मिळवण्यासाठी मी करोडो रुपयाची आस्ती त्याग करावं लागले मला. म्हणजे दारिद्र्याचा किंमत कळला का तुला? दारिद्र्य विकत घ्यायला मी करोडो रुपये खर्च करून आलोय आणि तुला तरी अनायासी भेटले. आभार मानायला पाहिजे तो देवाचा. मला हे खरेदी करायला करोडो रुपयाची आस्ती सोडून द्यावं लागलं, दुसऱ्यांना दान करून यावं लागलं, मला सोडून यावं लागलं, आणि तुला तरी फुकटच भेटली. तो माणूस म्हणाला, असं नाही बाबा, हे तुमचं काहीतरी विचित्रच बोलताय तुम्ही म्हणाला, तुमची भाषा आमची भाषा फार वेगळी आहेत म्हणाला, तुम्ही फार वरचं बोलताय कुठलं तरी, आमची खालचं आहे म्हणाला. धन हे दारिद्र्यासाठी लागते, ऐश्वर्यासाठीही लागते, याचा अर्थ एवढा. त्याचप्रमाणे काम, माणसांच्या मनात आशा आकांक्षा नसतील तर एक मिनिट तो जिवंत राहू शकत नाही. बघा, अन्न नसेल महिना दीड महिना राहू शकतो, पाणी नसेल तर 3 दिवस राहू शकतो, हवा नसेल तर 3 मिनिटं जिवंत राहू शकतो. पण माणसांच्या मनात आशा आकांक्षा नसतील तर एक क्षण सुद्धा तो जिवंत राहू शकत का? त्याच्या मनात जर आशा निघून गेली, कशासाठी जगू म्हणतोय? आशा आहेत म्हणून हे सर्व लोक जगतात, पण त्या आशा चांगल्या असायला पाहिजे आणि पूर्ण करण्यासारखा असायला पाहिजे. हे आशा आमच्या अधीन असायला पाहिजे, आम्ही त्याचा अधीन होता कामा नये. आणि हे 3 साधन असतील तर मोक्ष सगळ्यांसाठी सोपा आहे. धर्मानेच अर्थ संपादन करावं, धर्मानेच मोक्ष संपादन करावं आणि त्या धर्मानेच आनंद प्राप्त करावा सर्व. आणि त्यातलं एक जो महत्वाचा भाग आहे अर्थव्यवहार, त्याचा एक व्यवहार करणारी संस्था आर्थिक पतसंस्था कर्मवीर भाऊराव पाटील नागरी पतसंस्था ही जवळजवळ 23 कोटीच्या वर ठेवी असणार, 123 कोटीच्या, आणि भरपूर कर्ज देणार आहे. मी बघितलं पुस्तक, NPA 0 आहे असं लिहिले आहे. मी कुठल्याही पतसंस्थेत गेले की NPA किती आहे, NPA किती आहे बघत असतो, थकबाकी, आणि 15% डिव्हिडंड देणार.
देणं कठीण असते, एवढं सोपं नाही. पतसंस्था चालवणे लांबून लोकांना बरं वाटते आणि इथे शिव्याशिवाय काही मिळत नाही. कोण संचालक बनतो, चेअरमन असतो, त्यांनी 100 काम चांगलं केलंय, पण एकच काम करण्यात कुठे कमी पडला तर ते 100 शून्य होतात आणि एक जे केला नाही तेवढंच लक्षात राहतं. आणि चांगलं केलं तरी बोलून घ्यायचं, नाही केलं तरी बोलून घ्यायचं. पण ही देशासाठी, समाजासाठी कोणाला तरी सोसणं गरजेचे आहे आणि करणं गरजेचे आहे.